आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांची माहिती बातम्या, स्तंभलेख आणि अग्रलेखाच्या माध्यमातून मिळते. तर काही दिवसांपासून SHEGAON शहरातील स्थानिक वृत्तपत्रात आणि जिल्हा पातळीवरील अनेक वृत्तपत्रांमध्ये हल्लीच्या काळात बातम्यांमधून नागरिक आणि पत्रकार एकसारखी सामान्य सूचना, सल्ला आणि टिप्पणी SHEGAON पोलीस स्टेशनच्या बाबत करीत आहेत. ती टिप्पणी तरी काय हा चर्चेचा विषय आहे. याचा सखोल अभ्यास विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने केला असून त्यात गावातील बाहेरून जे भाविक येतात त्यांना गर्दी म्हणजे ट्रॅफिक व्यवस्थेचे नियोजन नाही, अवैध प्रकारे भाविकांजवळून पार्किंगची वसुली, वाळू तस्कर पोलिसांसोबत भर चौकात चहापान करतात, त्यांची विना नंबरची वाहने पोलिसांच्या नाकासमोरून जातात. तर काही दिवसांपूर्वी मध्यरात्री खुद पोलीस स्टेशनवर झालेला हल्ला, त्यामुळे सामान्य नागरिक अवैध व्यवसाय किंवा चुकीच्या होत असलेल्या घटनाबद्दल पोलीस स्टेशनला जाण्यापासून भीत आहे असे निदर्शनात येते. कारण पोलिसांनी काही संबंधित प्रकरणात लिखाणापुरती कारवाई केली तर पुढे पोलीस प्रशासनाकडून नेहमी कानाडोळा केला जातो, अशी तिखट टिप्पणी देखील काही पत्रकार वर्ग करतो.
शहर आणि परिसरातील चॅनल्स आणि वृत्तपत्र नेहमीच आपल्या माध्यमातून संपादक आणि पत्रकार जे आहेत ते पोलीस प्रशासनाला काही सूचना नोंदवीत असतात. कारण परिसरात कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवणे, नागरिकांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनाची असते. परंतु संबंधित विभाग त्याकडे त्या बाबतीत फारसा गंभीर दिसत नाही. कारण ऐंशी हजार लोकसंख्या असलेल्या गावाची कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी फक्त सत्तर पोलिसांच्या खांद्यावर, हे कितपत योग्य?
पोलीस प्रशासनाला प्रसारमाध्यमे का सल्ले देत आहेत? पोलीस आपले कार्य बजावण्यात मागे आहेत का? या विषयाच्या विश्लेषणाची चर्चा तर होणारच. पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली असता एफ आय आर रेकॉर्डची माहिती घेतल्यावर असे लक्षात आले की एक जानेवारी दोन हजार बावीस ते तेरा मे दोन हजार बावीस पर्यंत दोनशे अडोतीस गुन्हे SHEGAON तालुक्यात नोंदविले गेले आहेत. त्यात जुगारी संबंधित सदोतीस गुन्हे, दारूबंदीचे बावीस गुन्हे, दरोड्यांची दोन गुन्हे, खुनांच्या प्रयत्नाचा एक, विनयभंगाचे सहा, बलात्काराचे दोन आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या चार मोठ्या घटना उघडकीस येऊन गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सोबतच फसवणूक, अनैतिक व्यापार, पर्यावरण, रहदारीला अडथळा करणाऱ्या वाहनांच्या मालकावर बेचाळीस गुन्हे दाखल करण्यात आले आहे. घरफोडी आणि सरकारी कामात अडथळा I P C तीनशे त्रेपन्न नुसार अकरा गुन्हे दाखल आहेत. दोन हजार बावीसच्या जानेवारी ते मे या महिन्यापर्यंत दोनशे अडोतीस गुन्ह्यांची नोंद असून दोनशे सात गुन्हे उघडकीस आले आहेत, तर एकतीस गुन्ह्यांची चौकशी सुरू आहे. जर आपण गुन्हे उघडकीस आणण्याच्या कारवाईची टक्केवारी काढली तर शहाऐंशी पॉईंट सत्त्याण्णव पर्सेंट पोलीस यंत्रणा कार्यक्षम असल्याचे जाणवते आणि हा आकडा नक्कीच सामान्य माणसाला समाधानकारक दिलासा देणारा असावा. तर आगामी काळात धार्मिक उत्सवात प्रशासन कशी सुव्यवस्था राखेल तेही पहा. SHEGAON शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल गोपाळ काय म्हणतात ते पहा.
शेगाव शहर हे धार्मिक स्थळ आहे. येथे दररोज हजारो भाविक श्री गजानन महाराजांचे मंदिरात दर्शनासाठी येत असतात. शेगाव शहराची लोकसंख्या अंदाजे सत्तर हजार इतकी आहे. येणाऱ्या आगामी काळात शेगाव शहरात जे धार्मिक उत्सव, गजानन महाराज मंदिरात जे सार्वजनिक उत्सव, धार्मिक उत्सव जे साजरे केले जाणार आहेत, त्यांच्यासाठी योग्य तो पुरेसा बंदोबस्त आणि नागरिकांची सुरक्षेची काळजी आम्ही घेणार आहोत.
महेंद्र मिश्रा, Vidarbha न्यूज, शेगाव.